नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर सर्वप्रथम सगळ्यांका विजयादशमीच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज असा दसरो आणि या दसऱ्यानिमित्त आज कोकणात खंडश्री पूजली जाता घरोघरी. तर तुमका मी आता दाखवणार असं की आमच्या घरी आम्ही आता खंडश्री वगैरे कशी काय पूजलो आणि पूजा वगैरे झाली आहे. तर तुमका मी आता दाखवतोय थोडक्यात की या व्हिडिओमध्ये की कोकणातील दसरो कसो काय साजरो केलो जाता आणि खंडश्री पूजन कसं काय केलं जात आता. तर चला तर मग जाऊया आता थेट आपल्या घरी आणि बघूया. तर मंडळी आता मी तुमका घेऊन जाते आमच्या घराकडे आणि तुमका दाखवते की घरोघरी खंडश्री पूजन वगैरे कसा केला आता. तर थोडक्यात एक तुमका एक दाखवचो एक प्रयत्न. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच खंडश्री पूजन केलं आहे. तर आमचा पहिले जुन्या घरी पूजन वगैरे केलं जायचा, तर आता पण चालू आहे. तर आता आम्ही यावर्षी गणपती पूजन स्टार्टिंग केलं, म्हणजे सुरुवात केलं. तर आता सगळे सण आता चालू झाले. तर आता खंडश्री पूजन आज तुमका मी केले, तर मी तुमका दाखवतोय. तर क्लायमेट बघू शकता सुंदर असा. तर आता आपण जाऊया घराच्या आतमध्ये आणि तुमका मी दाखवतोय कसं काय खंडश्री पूजन वगैरे केलं होता. तर मंडळी आता मी आता घराच्या आतमध्ये गेलोय आणि आता तुम्ही आता वयत बघू शकतास. तर समोरच माझ्या आता बघू शकतास ही माळ सोडलेली. तर गणपतीचो जो हा ना जिथे आम्ही गणपती ठेवतो त्याच्या समोरच बाजूकच इकडे खंडश्री पूजन केलं. तर बघू शकतास घटस्थापन वगैरे कशी काय केलं होती. तर अशी ही खंडश्री पूजन वगैरे केलं जातं. आणि ही माळ तुम्ही बघू शकतास, ही अशी माळ सोडली जाता. आणि त्यानंतर जेव्हा खंडश्री पूजन करतो त्यामध्ये विविध आपल्याकडे जी हत्यारं असतात जी वापरत असतात शेतीसाठी वगैरे, तीच हत्यारांचा पूजन केलं जातं. तर तुमका सर्वात अगोदर कलश वगैरे दाखवतोय. आणि इकडे ही सगळी जी हत्यारं तुम्ही बघता ही रोजच्या आपल्या वापरातली जी हत्यारं असतात तीच पूजेक लावली जातात. तर मंडळी तुमका मी थोडक्यात एक दाखवचो एक प्रयत्न केलाय की खंडश्री पूजन वगैरे कसा केला आता. तर जास्त काय नसता. तर याच्यानंतर आता नैवेद्य वगैरे दाखवचा. तर नैवेद्य वगैरे दाखवून झालो की संध्याकाळी नंतर जेव्हा दसरो आपल्या गावात म्हणजे साजरो करतात, म्हणजे ग्रामदेवतेकडे वेता मंदिराकडे आमच्या दसरो साजरो होणारा, त्याच्या अगोदर तिकडे साजरा झाल्याच्या अगोदर ही नंतर माळ उतरवली जाता. तर तुमका मी जास्तीत जास्त मंडळी दाखवलं आहे की कशी काय पूजा वगैरे केली जाता. आणि ह्यांका ना <clears throat> पूजा झाल्यानंतर एक एक तवसा म्हणून असो नैवेद्यसुद्धा दाखवलं जातं. ह्यो बघा, तर प्रत्येक हत्याराजवळ एक एक तवसा आम्ही ठेवलेला आहे बघा.
तर पूजा करताना तुम्ही बघू शकता, जो आपण गणपतीमध्ये जो महादेवाचा नारळ आपण जो पुजतो तोच नारळ ठेवतो असता. तर ह्यो आता आम्ही नारळ ठेवलो तो गणपतीतलोच. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता सांब्याची पानं वगैरे लावली जातात. आणि आतमध्ये जेव्हा आपण पहिली पूजा करतो कलशाची, त्याच्यामध्ये हळद कुंकू वगैरे टाकला जातं आणि 1 रुपयाचा वगैरे नाणा. आणि त्याच्यानंतर ही अशी पानं गोल लावून घ्यायची लागतात. आणि त्याच्यानंतर जो महादेवाचा नारळ आपण गणपतीमध्ये पूजन करतो तोच नारळ पूजेक लावतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे असं वस्त्र त्या व्हाईट कलरचं तुमका दिसतं आता, तर असा कापसाचा वस्त्र. आणि त्याच्यानंतर वर ही जी गोंड्याची माळ वगैरे सोडलेली आहे ही बघा. आणि ही आपल्या रोजच्या वापरातील तुम्ही बघता समोर ही हत्यारा. आणि आता तुमका दाखवते नया वगैरे केलेला. तर जेव्हा शेतीचा भात येता नवीन तेव्हा नया वगैरे बनवला जाता पहिला अगोदर, ह्या पूजन करण्या अगोदर. तर ह्या बघू शकतास तुम्ही. तर ह्या काय बोलतात नया. तर प्रत्येक आपण जेव्हा वस्तू घेतो आणि ह्याची सुरुवात जेव्हा होता भाताची, नवीन भात येता त्याचा या नया बनवतो. तर आपल्या प्रवेशद्वारावर असा लावला जाता. तर तुम्ही आता माझ्या समोर बघू शकता, आम्ही आता नया वगैरे सुंदर असा बनवलो आणि लावलो आणि गाडीचं सुद्धा पूजन केलं. तर प्रत्येक वस्तू कसा या नया बांधला जाता. तर ह्या बघू शकतास गाडीची वगैरे आता मी सुंदर अशी पूजा वगैरे केलंय. हे बघा, तर सुंदर अशी गाडीची वगैरे पूजा वगैरे झाली आहे आणि खंडश्री पूजन सुंदर असा आपला झाला. तर आता थोड्या वेळानं नैवेद्य वगैरे दाखवणार असो आणि त्यानंतर मग या पूजन पार पडणार. तर तुमका हो व्हिडिओ कसो वाटता आणि कोकणातील एक पारंपरिक प्रथा खंडश्री पूजनाची ही तुमका कशी वाटली नक्कीच माका कमेंट करून जास्तीत जास्त सांगा. आणि जास्तीत जास्त मी तुमका दाखवचो एक प्रयत्न केलो आहे. तर मी सुद्धा या वर्षीपासूनच सुरुवात केली खंडश्री पूजनाक. तर तुम्ही आता बघतास तर तुमका एकदा मी पुन्हा दाखवते, हे बघा. तर तुमच्याकडे खंडश्री पूजन कसा केला तर माका नक्कीच कमेंट करून सांगा जास्तीत जास्त.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मी जास्तीत जास्त तुमका दाखवायचा एक प्रयत्न केले की कोकणामध्ये खंडशी पूजन वगैरे कसा केला जाता. तर संध्याकाळी दसरा वगैरे साजरा होणार, तर तुमका मी आता दाखवले खंडशी पूजन वगैरे कसा केला जाता. तर व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेल पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.